ते बाई माझ्याकडे डोंगर आहे.
आई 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 ग.
तू नको पाहू डोंगर, तू तुझ्याकडं पाह. आमच्या इकडं डोंगर आहे.
शंभ्या नाकाचे शाने वा.
तुझ्या इकडं नाही.
मी तो फोन रे.
हे बाई, तुझ्या इकडं बी डोंगर आहे.
चार्जिंग नाही नाही, चार्जिंग संपली का?
मला म्हणते का?
आहे ना सात टक्के.
शंभ्या नाकाचे शाने वा.
अरे समीर, त्याच्यात अटकशील तर त्याला तोडा लागल. व्हाय ना इकडं. नाही ना, जाते पण पण मग मी छोटं. अरे व्हाय ना समीर इकडं.
निघायला लागले.
मी नाही करणार माझे पाय. मी झोपलो.
ते पाय पाय खूप
माझे गळा सुकवतो.
आणि ते पोरगं काय करते सांगा, ते रम शालीचं ते असं आता सरळ त्यातून जाते कारण असं करून जाते त्यातून.
त्याच्यातून बापू.
हो. मग मी ले अशी एक दिवस सनके दिले का नाही, तसा करून जाते तो.
जर जायचं एखाद्या दिवशी कोणाचं लक्ष नसलं तर
हो ना, हो ना, मग तसं ना. आता असं जाताना मी नाही करायची, एकदा दोनदा ते असं करतो, असं त्यातून पाहिलं, असे सपके दिले का नाही तरी ते जात जाते, लय ध्यान ठेवायला लागत त्यातून तो असा करून करून असा तिरपट जात नाही का तो?
मग
जाणार नाही. मी काय म्हणलं, बाई ह्यो जाईल सगळा आणि मुडकत अटकल, मग काय करा? <laughs> मग द्या एम एस पाय ना, ते दे बाई त्याचा फोन त्याजवळ कमी आले पाय ना, लाईव्ह आले
काय मग झोपायला.
शंभर सांगितलं.
करून.
कोणाचं बॅलन्स संपवायचं नाही. जल जल से पाणी है.
मम्मी सांगायला नको सांगू.
वा इथं बरं ना पटाचे पाय.
उमेश म्हणते हाय.
समीर.